मिरजेत शांती महोत्सवाला सुरुवात. प्रोग्रेसिव्ह स्कूल ग्राउंडवर 3 दिवस चालणार शांती महोत्सव, हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी. मिरजेत शांती महोत्सव 2024ला सुरुवात झाली आहे. प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर 28 ते 30 नोव्हेंबर 2024 असा 3 दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील 230 चर्चमधील सदस्य आणि हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले आहेत. Miraj Christian Church D1 KDCCNI आणि मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉनलेस अर्थात मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहेत. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू आणि भगिनींसाठी 3 दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू आणि भगिनींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा अशी शांती महोत्सव समितीच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत. शांती महोत्सव समितीच्या वतीने समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला येता यावे यासाठी आग्रहाचे निमंत्रण शांती महोत्सव crusade director reverend Shrinivas Chopde, Kolhapur धर्मप्रांत secretary Ranjit Bhore, Miraj Christian Church secretary Premdas Londhe, खजिनदार आदाम भोरे, वडील Deepak Londhe, father Deepak Londhe, Bharat Devkole, communication coordinator pastor Pintu Bhore तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. शांती महोत्सव 2024 यामध्ये आपल्या सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरज या ठिकाणी 28, 29, 30 नोव्हेंबर रोजी वॉन्लेस मिशन हॉस्पिटल ग्राउंडवर पुन्हा आपल्या भेटीस शांती महोत्सव 2024 येत आहेत. या कालावधीमध्ये देवाचे अभिषिक्त सेवक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर हे देवाच्या पवित्र वचनातून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि ज्यांचं जीवन परमेश्वराच्या पवित्र वचनातून बदललं, जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी बहुत काल घालवला असे डॉक्टर विजय बेनेडिक्ट, ज्यांनी आपलं जीवन प्रभूला समर्पित केलं, असे देवाचे अभिषिक्त आराधक यावेळेस स्तुती आराधना करण्यासाठी या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या भेटीस येत आहेत. तरी आपल्या सर्वांना शांती महोत्सव समितीच्या द्वारे आव्हान करतो, विनंती करतो की आपण सर्वजण या शांती महोत्सवामध्ये या, कारण की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, "अहो कष्टी व भारक्रांत जन हो, तुम्ही मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन." निश्चित अर्थानं हा शांती महोत्सव प्रत्येकासाठी आशीर्वादाचं कारण बनेल आणि म्हणून आपणही या व इतरांनाही घेऊन या. Thank you. God bless you.